भारी झालेत कांदे. काल खत मारून त्यांनी पाणी दिलं ना, त्याच्यामुळं मग मी म्हणलं चला बघून येऊ. तर मस्त दिसते तर. चला मग लय पुढं जाऊन बघण्यात तरी काय मजा इथं कळा लय भारी दिसतात आहे का नाही. जावा अजून थोडंसं पुढं. काँग्रेसाचा तर कुठं मोठा ढागळा दिसू राहिलाय. चुकलेलं गवत आता ते मोठं होणारच आहे. ते ना लवकरात लवकर हे करावं लागेल. छान झालेत कांदे. इकडे पण भारी दिसू राहिले तर. हे पहा. मस्त वाफे दिसू राहिलेत. आता एवढे बायांचे सावडी फेडू सर एक एक दोन दोन दिवसाचे वा होस तर कांदे ना थोडं हे होईल. मग वापशेरीन मग परत आपलं खुरपून घेणार आहे मी. तर इकडे यांचे कांदे इथं.